जन्माला यायला सातशे पिढ्यांचं पुण्य असावं लागतं, कारण महाराष्ट्र ही भूमी संतांची आहे. आपल्याला जगातले आठ आश्चर्य माहिती आहेत, आपल्याला जगातले आठ आश्चर्य माहिती आहे, परंतु आठ आश्चर्यापेक्षा दहा ते बारा आश्चर्य एकट्या महाराष्ट्रात आहे. ऐका का, पहिलं आश्चर्य या जगाच्या पाठीवर, जगाच्या पाठीवरचं पहिलं आश्चर्य या महाराष्ट्राने संपूर्ण जगाला एक असं मोठं आश्चर्य दिलं. त्या आश्चर्याचं नाव आहे संजीवन समाधी. संजीवन समाधी जगाला फक्त महाराष्ट्रानेच दिली. वयाच्या सोळाव्या वर्षी, सोळा वर्षाच्या पोराला काय कळतं, वयाच्या सोळाव्या वर्षी जे वेदांचं ज्ञान आहे भगवद्गीतेत नऊ हजार तेहतीस ओव्याची भावार्थ दीपिका सोळा ते एकवीस वयाच्या एका तरुणानं लिहिली. प्रवराया आमच्या पुण्यसरिता प्रवराच्या तीरावर नेवासा या ठिकाणी. जगातलं दुसरं आश्चर्य. जगामध्ये अनेक लोकांनी सायकली चालवल्या, वाक्य ऐका, अनेक लोकांनी बैलगाडी चालवले, रणगाडे चालवले, विमानं चालवले, रेल्वे चालवले, यान चालवले, परंतु जगाच्या पाठीवर असे चार भवंड जन्माला आले. त्या चार भवंडांनी निर्जीव भिंत चालवली. काय मत आहे तुमचं? पुढचं आश्चर्य, जगाच्या पाठीवर आतापर्यंत जेवढे जेवढे जो लोक जन्माला आले तेवढे मेले. वाक्य ऐका, जगाच्या पाठीवर जेवढे जेवढे लोक जन्माला आले तेवढे कायमचे मेले, परंतु जगाच्या पाठीवर एक असे संत जन्माला आले, ते सदेह वैकुंठाला गेले आणि गेल्यानंतर सुद्धा तीन वेळा परत आले. जगद्गुरु तुकाबरा तुकोबाराय महाराज कन्या भागीरथीसाठी, संताजी महाराज जगनडेंसाठी आणि निळोबारायासाठी तीन वेळा आले. मग जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आणि जगातलं सगळ्यात मोठं पुढचं आश्चर्य, आतापर्यंत जगाच्या इतिहासामध्ये अनेक लोकांनी देवाला देवघरात ठेवलं, कोणी मंदिरात ठेवलं, कोणी डोंगरावर ठेवलं, परंतु जगाच्या पाठीवर एक असे संत जन्माला आले, त्यांनी पांडुरंगाला साक्षात हृदयात ठेवलं.
महाराष्ट्रातलं पुढचं आश्चर्य. एक डॉक्टर झालेल्या माणसाला नीट बोलता येत नाही, कदाचित वकील झालेल्या माणसाला सुद्धा नीट बोलता येत नाही, कदाचित कीर्तनकार झालेल्या माणसाला सुद्धा नीट बोलता येत नाही, आमदार झालेला, खासदार झालेला, मंत्री झालेल्या माणसाला नीट बोलता येत नाही. परंतु महाराष्ट्रात एका एकवीस वर्षाच्या तरुण पोराने निर्बुद्ध असणाऱ्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवले पैठण या ठिकाणी. जगातलं पुढचं आश्चर्य. अशा पावनधामामध्ये तुमचा आमचा जन्म झालाय म्हणून उजळले भाग्य. आता चला पुढं पोरांनो लक्ष द्या इकडं. भारतात जन्माला आलो, महाराष्ट्रात जन्माला आलो, प्रश्न असा सुरुवात झाली बरं का, चिंतनाला टाईट फाईट बसा. पोरांनो सांगा, आपण जन्माला कोणामुळे आलो? जोरदार टाळी वाजवायची. कोणामुळं? आई आणि वडील. आई आणि वडील. जन्माला घालणारा देव आहे, माध्यम माता पिता आहे, कृपा संतांची आहे. आई आणि वडील. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. जन्माला आलो आणि जन्माला आल्यानंतर तुमच्या माझ्या बाबत एक चमत्कार झाला. थोडा मेंदूला ताण द्या, आपण विचारच करत नाही हो. जन्माला आल्यानंतर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हाला आणि मला हा साडेतीन हाताचा देह मिळाला, प्रत्येकाला मिळाला. किती हाताचा मिळाला? साडेतीन हाताचा. थोडा मेंदूला ताण द्या आणि स्वतःलाच प्रश्न विचारा, हा देह विकत मिळाला का फुकट? कसा? अय कसा मिळाला? फुकट. फुकट. एक नवा रुपया आपल्या मम्मी पप्पाने पांडुरंगाला, शंकराला, खंडोबाला, भैरोबाला दिला नाही. दिले इंद्रिय, हातपाय, कान. कसं दिलं? फुकट. फुकट. नुसतं दिलं नाही, याला बॅलन्स मारून दिला. बॅलन्स काय मारून दिला? बॅलन्स. बॅलन्स. तुम्हाला मोबाईल माहिती आहे ना? मला सांगा पोराव, ते मोबाईल कधी काम करतं? चूक. अगोदर पाच हजार, पंधरा हजार, वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजाराचं खोकं विकत घ्यावं लागतं. त्याला Idea, Airtel, Vodafone, B S N L, जिओचं SIM टाकावं लागतं. त्या सिमला दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशेचा पॅक मारावा लागतो. किती दिवसासाठी? चूक, अठ्ठावीस दिवस. सव्वीसाव्या दिवशीच कंपनीचा मेसेज आहे, संपलाय, रिचार्ज कर. आहे का नाही? मग एवढे उपद्व्याप करावे लागतात तेव्हा फोन काम करतो. आता माझ्याकडे लक्ष द्या, हा मोबाईल आहे.
हा काय मोबाईल आहे, याच्यात सिम कार्ड आहे. अय याच्यात काय सिम कार्ड. बरं हा मोबाईल कसा मिळेल? फुकाट फुकाट. आणि याच्यात सिम कार्ड आहे आणि त्या सिम कार्डला रिचार्ज आहे. कोणाला चाळीस वर्ष आहे, कोणाला साठ वर्ष आहे, कोणाला ऐंशी वर्ष आहे, कोणाला नव्वद वर्ष आहे. मग हा बॅलन्स कसा मिळेल? फुकट. कसा आहे? फुकट. आता याच्यात सिम कार्ड आहे बरं का, याच्यात काय सिम कार्ड. त्या सिम कार्डचं नाव डोक्यात घेऊन जा, मोबाईलमध्ये घेऊन जा. जसं पोरांनो मोबाईलचा बॅलन्स संपल्यावर मेसेज येतो, रिचार्ज करा, येतो का नाही? याचा सुद्धा बॅलन्स संपल्यावर याला सुद्धा मेसेज येतो, वाचला तर ठीक, नाही तर आम्ही जातो चालला पत्र्यात. हा काय मेसेज आहे? हा मेसेज कुठे येतो? सिमवर येतो. कुठे येतो? सिम. मला सांगा, मोबाईलचं सिम कार्ड बाजूला ठेवा, लाख रुपयाचा डबडा असू द्या, काय उपयोग आहे का? हे कोट रुपयाचं असू द्या, याच्यातलं सिम बाजूला गेलं ना, हे चोवीस तासाच्या आत नेऊन पेटवावं लागत. नाही पेटलं लोक राखेल, टायर, मीठ टाकीत्यात, डिझेल टाकीत्यात, मग काडी लावित्यात, कसा दूर होत नाही पाहता. बरोबर आहे की नाही? मग याला किंमत कशामुळे? याच्यातल्या सिममुळे. त्या सिमचं नाव लिहून घ्या. याच्यात काय सिम, त्या सिमचं नाव आहे आत्मा is God, God second name is आत्मा. आत्म्याचं दुसरं नाव देव आणि देवाचं दुसरं नाव आत्मा. हा आत्मा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात भगवान परमात्मा आहे. तो कुठं राहतो? याच्यात. देव वसे चित्ती तयाची घडावी संगती. आणि हाच आत्मा माऊली ज्ञानोबारायाने हरिपाठात सांगितला. सर्व गती राम देहादेही एक.
राम देहा
एक हरी आत्मा जीवा शिवा सम. आत्मा जो शिवाचा राम जपे, काडी मुडीचा पिंजरा केला आत राघू बैसविला. मग हा राघू नावाचा आत्मा साक्षात भगवान परमात्मा आहे, साक्षात शंकर आहे, साक्षात राम आहे, साक्षात कृष्ण आहे, साक्षात जगज्जननी भवानी माता आहे, याच्यात आहे. परंतु याच्यातला देव कळण्यासाठी नुसत्या पंक्ती उठून उपयोग नाही, याच्यातला देव कळण्यासाठी नुसत्या दिंड्या करून उपयोग नाही, याच्यातला देव कळण्यासाठी नुसतं तीर्थाला बोमट्या मारीत हिंडण्यात मजा नाही, याच्यातला देव कळण्यासाठी जंगलात जाऊन साधना करण्यात मजा नाही, याच्यातला देव कळण्यासाठी उपाय एकच, हरिप्राप्तीसी उपाय.